राज्यपाल भगतसिंग कोश्यारी होते, त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर कामं केली. राज्यपाल आपलं काम करू शकतात, आपलं काम करणं ही अभिव्यक्ती आहे त्यांची, त्यांच्या जबाबदारीचा भाग जो असेल तो ते करू शकतात. परंतु राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सातत्याने बेकायदेशीर कामं केली. त्यांच्याबद्दल मी मागच्या एका सभेमध्ये उद्धव साहेबांनी ते जनता न्यायालय ठेवलं होतं, तेव्हा मी फालतू गव्हर्नर असं काहीतरी वाक्य वापरलं, फालतू राज्यपाल. त्याच्यावरून सुद्धा माझ्यावर केस दाखल झाली की तुम्ही राज्यपालांचा अपमान केला. इथे बसलेल्या ज्येष्ठ लोकांनी सांगावं, फालतू हा शब्द असंसदीय आहे का? मग मी वाचत गेलो माझ्यावर आरोप झाल्यामुळे, तर मला फली नरीमन यांचं एक पुस्तक मिळालं, ज्याच्यामध्ये फली नरीमन यांनी एक आर्टिकलच लिहिलं आहे. त्या आर्टिकलचं टायटल आहे रामपाल की काहीतरी नावाचा राज्यपाल होता, रामलाल निर्लज्ज राज्यपाल या नावाचं आर्टिकल आहे. तामिळनाडूचा राज्यपाल होता, सॉरी आंध्र प्रदेशचा. पण आता या परिस्थितीमध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की कोणते शब्द आपण वापरले तर अचानक ते बेकायदेशीर होतात. आणि ज्या पद्धतीची संसदेमध्ये भाषणांची भाषा आहे, विधानसभेमध्ये ज्या पद्धतीची भाषणांची भाषा आहे, बाहेर ज्या पद्धतीने शब्द वापरत असतात ते सगळे शब्द चांगले असतात का? स्त्रिया बसलेल्या असतात आणि स्त्रियांच्या समोर याच्या याच्यात हे घालून देईन ते घालून देईन असं बोलतात. अहो, नुसतं अभिजात मराठीचा दर्जा देऊन चालत नाही. तुम्हाला मराठी कळली आहे का? तुम्हाला मराठी भाषेचा वापर माहिती आहे का? तुमच्याजवळ मराठी भाषेचे शब्द तरी आहेत का? आपल्याला सगळ्यांना दुःख झालं पाहिजे की सध्या शब्दांचे भिकारी असलेले लोक राजकीय नेते झालेले आहेत. त्यामुळे एक अत्यंत गंभीर गोष्ट म्हणून याचा विचार केला पाहिजे. राज्यपालांच्या विषयी मी आत्ताच्या निर्णयाबद्दल सांगणार आहे आणि मग थांबणार आहे. राज्यपालांना वेसण घालणारा निर्णय नुकताच सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की राज्यपालांनी राजकीय हेतू प्रेरित वागायचं नाही. राज्यपाल हे तिथल्या राज्यव्यवस्थेचे मित्र असतात, मार्गदर्शक असतात, त्यांनी राजकीय भूमिका घ्यायची नाही. हा निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की कोणताही निर्णय घेत असताना राज्यपालांवर जरी स्पष्टपणे वेळेचं बंधन घातलं नसेल तरी त्यांनी साधारणतः 3 महिन्यात निर्णय घेतला पाहिजे आणि ती कालमर्यादा त्यांनी स्वतःसाठी नाही तर संविधानासाठी आखून घेतली पाहिजे. संविधानाचा आदर करणं हे जर राज्यपालांचं काम असेल तर त्यांनी संविधानिकच वागलं पाहिजे. याच्याबद्दल सुद्धा बातम्या आलेल्या आहेत. मग आता राज्यपालांना डिस्क्रिशनरी अधिकार असतात का, विशेष अधिकार असतात का? राज्यपालांना साधारणतः 7 प्रकारचे विशेष अधिकार असतात. याच्यामध्ये आर्टिकल 371 ते 371J एवढेच जे अधिकार आहेत ते त्यांचे डिस्क्रिशनरी अधिकार आहे, बाकी अधिकार त्यांचे विशेष अधिकार नाहीत. मग भगतसिंग कोश्यारी यांनी काय चुकीचं केलं होतं? या निर्णयाचा फायदा मी संजय राऊत साहेब आपल्याला सांगतो, अत्यंत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आपण आपल्या सगळ्या पेंडिंग केसेसमध्ये सर्वोच्च न्यायालयात त्याचा वापर करायला पाहिजे. या निर्णयामध्ये जे सांगण्यात आलेलं आहे, एवढं सांगून मी थांबवणार आहे, एवढं झालं की थांबवणार, त्यांनी सांगायला येतील. तर विधानसभेमध्ये विशेषाधिकार जे वापरायचे राज्यपालांना, त्याच्यामध्ये 7च विशेषाधिकार आहेत ज्यांचा वापर राज्यपाल करू शकतात. इतर वेळी त्यांना विशेषाधिकार नाही. त्यांना मुख्यमंत्र्यांच्या किंवा काउन्सिल ऑफ मिनिस्टरच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच काम करावं लागतं. मग भगतसिंग कोश्यारींनी सगळ्यात बेकायदेशीर आणि असंवैधानिक गोष्ट तेव्हा केली, जेव्हा उद्धव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री होते, त्यांनी उद्धव साहेबांनी सांगितलं सुद्धा नाही, अशी शिफारस सुद्धा केली नाही की विधानसभेचं अधिवेशन बहुमतासाठी घ्या. त्या बहुमत चाचणीचं अधिवेशन राज्यपालांनी स्वतः बोलावलं, तो त्यांना अधिकारच नाही. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, बेकायदेशीर पद्धतीने सरकार कसं पाडलं. त्यांना अधिकारच नसताना भगतसिंग कोश्यारींनी अधिवेशन बोलावलं, बहुमताची चाचणी घेतली, ती बहुमताची चाचणी पूर्ण बेकायदेशीर होती. त्यानंतर रिझनेबल टाइमचा वापर केला पाहिजे असं सांगण्यात आलं, पण राहुल नार्वेकर साहेबांनी रिझनेबल टाइमचा कोणताही अर्थ आपल्या मनाला वाटेल तसा काढला आणि मॅटर पेंडिंग ठेवलं. जेव्हा सुप्रीम कोर्टाने परत सांगितलं की नाही, आता 10 जानेवारीपर्यंत तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल, तेव्हा त्यांनी कारवाई सुरू केली. त्यामुळे ज्यांना ज्यांना विशेषाधिकार आहेत त्या सगळ्या राजकीय पदांवरच्या सत्तेतल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे की तुम्ही बेकायदेशीर आणि असंवैधानिक वागत असाल तर आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार आहे की तुम्ही असंवैधानिक आहे, आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार आहे की तुम्ही संविधान विरोधी आहे, आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार आहे की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करताय. संवैधानिक विषय येतात तेव्हा केस सोडवण्यासाठी विलंब करू नये असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला आपल्याला सांगायचा आहे, तो आपल्या याच्याबद्दलचाच आहे की हा जो निर्णय झालेला आहे या निर्णयाची जर अंमलबजावणी व्हायला लागली तर मी हे भाकीत करत नाही, मी काही ज्योतिषी वगैरे नाही, पण संविधानाची जाणीव असलेला, संविधान माहिती असलेला आणि संविधानाचा वापर आपण भल्यासाठी करायचा आहे, लोककल्याणासाठी करायचा आहे, भारतातल्या लोकांसाठी करायचा आहे याची जाणीव असलेला माणूसच या नवीन निर्णयाचा वापर करून शिवसेनेसंदर्भातल्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूनेच निर्णय देईल अशा प्रकारची आता परिस्थिती तयार झालेली आहे.
आणि संविधान मानणारा असा माणूस, भीमपुत्र असलेला असा माणूस आता भारताचा सरन्यायाधीश होत आहे, जस्टिस गवई. आणि आपण अपेक्षा करू शकतो की साधारणतः जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैपर्यंत जर शिवसेना कोणाची या संदर्भातला निर्णय जस्टिस गवई साहेबांनी दिला, महाराष्ट्रातलं सगळं राजकारण बदलून जाईल. एक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला, त्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही उद्धव साहेबांनी जर राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना पुनर्स्थापित मुख्यमंत्री म्हणून केलं असतं. हा सुद्धा निर्णय, मी लहान आहे खूप, माझी 23-24 वर्षाचीच वकिली आहे, पण मी लोकांसोबत काम केलेलं आहे. मी वेश्या व्यावसायिक स्त्रियांसोबत काम केलेलं आहे, मी 12 वर्ष जेलमध्ये काम केलेलं आहे, मी गरीब लोकांच्या केसेस चालवलेल्या आहे. मला संविधानाचे अर्थ त्यांच्या निमित्ताने समजलेले आहे, त्यामुळे मी थोडासा वेगळा विचार करतो आणि मी सत्याच्या जवळ जाणारा विचार करतो. म्हणून मला असं वाटतं की मी संविधानिक बरोबर विचार करतो. आणि कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिला तो चुकीचा आहे. उद्धव साहेबांना तेव्हा सुद्धा मुख्यमंत्री म्हणून पुन्हा स्थापित करता आलं असतं. स्टेटस को अंटे नावाची एक कन्सेप्ट आहे, एक फ्रेज आहे कायद्यामधली. स्टेटस को अंटे म्हणजे काय, की त्यावेळेस जी परिस्थिती होती ती करण्याचे अधिकार सर्वोच्च न्यायालयाला होते, तर राजीनामा देण्याच्या पूर्वीची परिस्थितीच लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच मुख्यमंत्री होते, त्यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करायला पाहिजे होतं. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा चूक केलेली आहे हे आपल्याला सांगायला पाहिजे. लोकांनी जे काही भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या वाचण्यासारख्या आहेत. सामना असेल, लोकसत्ता असेल, lokmat असेल, तरुण भारत असेल, सगळ्या पेपरमध्ये लोकांनी हेच लिहिलं या निर्णयानंतर की राज्याचे संरक्षक आहेत राज्यपाल की राजकीय प्यादे आहेत. लोकांनी लिहिलं एक तरी स्तंभ शाबित असल्याचं सिद्ध करा. शेपट्या घालून बसले का तुम्ही सगळेजण? लोकांनी लिहिलेलं आहे, मी म्हणत नाही. इथे नावं आहेत लोकांचे, मी कटिंग आणलेले आहे. एका माणसाने म्हटलं की सरकार या कमिशनची अंमलबजावणी करा आणि राज्यपालांवर तुम्ही लगाम लावा. राज्यपाल जर राष्ट्रपतींचे एजंट असतील, हस्तक असतील, त्यांचे मित्र इथले म्हणून काम करत असतील, मीडिएटर असतील, तर त्यांनी तेवढंच काम केलं पाहिजे. भगतसिंग कोश्यारींनी लोकशाहीचं नुकसान केलेलं आहे, लक्षात घ्या. आणि हे त्यांनी स्वतः केलेलं नाही, त्यांना वरिष्ठ पातळीवरून त्याच्यासाठी नेमण्यात आलं होतं आणि म्हणून हा काळी टोपी घालून इथे महाराष्ट्रात फिरत होता.